स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ परिसरात दिसला 30 फुटी अजगर. दिवाळीच्या सुट्टीच्या काळात रात्री वॉकिंग करताना एका नागरिकाला रस्त्यावरून काहीतरी मोठी वस्तू जात असताना आढळले. टॉर्च मारून बघितल्यास जवळपास 30 फुटी आणि 100 किलो एवढ्या वजनाचे अंदाजे असणारा तो प्राणी त्यांना दिसला. तरी या भागात राहणाऱ्या नागरिकांनी, रात्री गस्त घालणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आणि पादचाऱ्यांनी, वॉकिंग करण्यासाठी येणाऱ्यांनी काळजी घ्यावी. आपण पहा HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.